नमस्कार. आज आपण एक अशा व्यक्तिमत्वाचा मागोवा घेणार आहोत ज्याने भारतीय क्रिकेटवर म्हणायला हवं एक अमिट छाप सोडली आहे, महेंद्रसिंग धोनी.
हो, नक्कीच.
पण आपण फक्त त्याच्या Cricket कारकिर्दीबद्दल नाही बोलणार.
बरोबर.
तर BharatSundaresan यांचं जे पुस्तक आहे The Dhoni Touch: Unravelling the Enigma That Is Mahendra Singh Dhoni, त्याच्या आधारे धोनी नावाच्या कोड्याचा उलगडा करण्याचा प्रयत्न करूया.
म्हणजे तो कसा विचार करतो,
काय तर्क असतो त्याच्या निर्णयामागे.
हो, आणि तो धोनी टच म्हणतात तो नेमका काय आहे, या पुस्तकातून जरा खोलवर जाऊया.
अगदी बरोबर. आणि हे पुस्तक म्हणजे केवळ विजयांची यादी नाहीये.
नाही नाही.
म्हणजे 2007चा T20 WorldCup, 2011चा one day WorldCup, मग 2013ची चॅम्पियन्स ट्रॉफी.
हे यश तर मोठं आहेच.
प्रचंड आहे, पण त्या यशामागचा माणूस, त्याचा तो दबाव हाताळायचा दृष्टिकोन, कमालीची शांतता, यावर लेखिकेने जास्त प्रकाश टाकलाय.
अच्छा, म्हणजे आकड्यांच्या पलीकडचा धोनी. अगदी एका व्यक्तिमत्वाचा अभ्यास आहे हा.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया त्याच्या अगदी मुळापासून, बालपणापासून. पुस्तकात the Mecon boy म्हणून एक भाग आहे, रांचीमधले दिवस.
हो.
त्याच्या रांचीतील मेकॉन कॉलनीतल्या घरातलं बालपण अगदी साधं. शाळेत Cricket पण खेळायचा, फुटबॉल पण खेळायचा, मित्रांमध्ये रमणारा, अगदी आपल्यासारख्या मध्यमवर्गीय कुटुंबातला मुलगा.
हो.
मग तिथलं वातावरण, कुटुंब, ते संघर्ष याचा कसा प्रभाव पडला असेल त्याच्यावर? म्हणजे त्याचा पाया कसा घातला गेला?
आणि हाच साधापणा तो त्याच्या व्यक्तिमत्वाचा केंद्रबिंदू राहिला असे लेखिका मांडते.
अच्छा.
ते मेकॉन कॉलनीतलं साधं जीवन, मित्र, कुटुंबाचे संस्कार यातून जमिनीवर पाय घट्ट रोवून ठेवायची वृत्ती आली त्याच्यात.
हो.
आणि मग पुढे इतकी प्रसिद्धी मिळाली, यश मिळालं, तरी अहंकार नाही आला.
हे महत्वाचं आहे.
हे याच मुळांमुळे शक्य झालं. हा साधापणा फक्त दिखावा नव्हता, तर काय म्हणतात त्याला, स्वभावाचा भाग होता.
म्हणजे आतून तो तोच राहिला.
अगदी. आणि हीच गोष्ट त्याला पुढे कर्णधार म्हणून दबावात शांत राहायला मदत करत होती. ते जमिनीवरचं वास्तव.
म्हणजे हे त्यानं जाणीवपूर्वक जपलं की नैसर्गिक होतं, काय वाटतं?
लेखिकेच्या म्हणण्यानुसार दोन्ही असावं. काही गोष्टी नैसर्गिक होत्या, पण नंतरच्या काळात, खास करून जेव्हा तो भारताचा चेहरा बनला, तेव्हा त्याने जाणीवपूर्वक स्वतःला त्या झगमगाटापासून, दिखाव्यापासून दूर ठेवलं.
बरोबर. हो.
तो मूल्यांशी प्रामाणिक राहिला, ही त्याची निवड होती.
बर. आता पुढचा मुद्दा. पुस्तकात the hair raising tale of Mahi असा उल्लेख आहे. म्हणजे त्याचे ते लांब केस.
हो ना, ती तर ओळखच होती सुरुवातीची.
म्हणजे धोनी सुरुवातीपासूनच कसा वेगळा होता हे पुस्तक सांगतं. ते लांब केस, मैदानावरची त्याची बॉडी लँग्वेज, बिनधास्त फटके मारायची पद्धत.
त्यामुळे तो फक्त खेळाडू म्हणून नाही, तर एक वेगळा कॅरेक्टर म्हणून लोकांच्या लक्षात राहिला.
बरोबर. आणि लेखिका काय म्हणते की ही फक्त स्टाईल नव्हती, केसांपुरती मर्यादित नव्हती. ती त्याच्या व्यक्तिमत्वाचा, त्याच्या विचारांचा आरसा होती. तो प्रवाहाविरुद्ध जाणारा होता, चौकटींना आव्हान देणारा.
म्हणजे?
ते लांब केस म्हणजे जणू काही त्याच्या त्या बंडखोर स्वतंत्र वृत्तीचं प्रतीक होतं. तो क्रिकेटच्या त्या प्रस्थापित कल्चरमध्ये स्वतःची जागा बनवत होता. इतरांसारखं होण्याचा प्रयत्न नव्हता त्याचा, तो तो होता.
म्हणजे ही केवळ फॅशन नव्हती, तर एक प्रकारे स्वतःच्या वेगळेपणाची घोषणा होती की मी माझ्या नियमांवर चालणार.
हो, अगदी.
हे नंतरच्या धाडसी निर्णयांमध्ये दिसतं का?
निश्चितच. हीच निर्भीडता, स्वतःच्या विचारांवर ठाम राहणं, हे कर्णधार म्हणून अनेकदा दिसलं.
उदाहरणार्थ?
गोलंदाजीत अचानक बदल करणं किंवा WorldCup फायनलमध्ये स्वतःला वर पाठवणं.
हो हो 2011.
ती रिस्क घेण्याची तयारी, स्वतःवरचा विश्वास, हे सगळं त्या सुरुवातीच्या वेगळेपणातच रुजलेलं दिसतं.
आता एका वेगळ्या पैलूकडे वळूया. धोनीचं भारतीय सैन्याबद्दलचं प्रेम.
हो, फौजी कॅप्टन.
पुस्तकात द फौजी कॅप्टन अशी चर्चा आहे. Cricket आणि सैन्य ही दोन वेगळी क्षेत्र त्याच्या व्यक्तिमत्वावर कशी एकत्र परिणाम करतात?
खरंय. त्याचं सैन्याबद्दलचं प्रेम आणि आदर तर सगळ्यांना माहीत आहे.
हो, टेरिटोरियल आर्मीमध्ये लेफ्टनंट कर्नल आहे तो. पॅराशूट ट्रेनिंग घेतलंय.
हा, सैनिकांसोबत वेळ घालवतो, स्वतःला फौजी म्हणवतो. यातून फक्त देशप्रेम नाही दिसत, तर त्याचा तो शिस्तप्रिय स्वभाव, कोणत्याही परिस्थितीत कठोर राहण्याची मानसिकता, हे पण दिसतं.
अच्छा, सैन्यात जी शिस्त लागते, समर्पण, कर्तव्यनिष्ठा आणि दबावात शांत राहून योग्य कृती करणं, ते गुण धोनीने आत्मसात करण्याचा प्रयत्न केला असं लेखिका म्हणते.
बरोबर.
आणि हे गुण त्याच्या नेतृत्वात पण उतरले.
मैदानावरच्या त्या तणावात पण तो एखादा सैनिकासारखा शांत असायचा.
हो, अविचल, नियंत्रणात. हा फौजी दृष्टिकोन त्याला कठीण निर्णय घ्यायला मदत करत असावा. खरंय, ती शांतता, चेहऱ्यावर भावना न दाखवणं हे सैनिकी शिस्तीसारखंच वाटतं. पण ही शिस्त संघातील बाकीच्यांना कशी वाटत असेल?
पुस्तकात तसं थेट नाहीये, पण त्याच्या एकूण नेतृत्वाकडे पाहिलं तर ही शिस्त लादलेली नसावी. ती त्याच्या वागण्यात इतकी होती की इतरांना प्रेरणा मिळत असावी. त्याने नेहमी कृतीतून दाखवून दिलं. त्यामुळे ती आदर्शवादी जास्त वाटली असावी.
समजलं. आता येऊया त्याच्या विचार करण्याच्या पद्धतीवर, जी सगळ्यात जास्त चर्चिली जाते, The Mahi Way आणि पायथागोरस बिहाइंड the stumps. लेखक तर धोनीची तुलना शर्लॉक होम्सशी करतोय. हे जरा म्हणजे नाट्यमय वाटतंय.
आहे की नाही? पण त्यात तथ्य आहे असं लेखिका म्हणते.
कसं काय?
म्हणजे धोनी अनावश्यक गोष्टी बाजूला करतो, फक्त महत्वाच्या माहितीवर लक्ष ठेवतो. त्याचा निर्णय घ्यायचा दृष्टिकोन खूप तर्कशुद्ध असतो, शांत आणि सोपा. कितीही गुंतागुंत असो, त्याचा विचार एकदम क्लिअर असतो. गोंधळ टाळून थेट मुद्द्याला धरणं.
हीच माहिवे विचारसरणी.
म्हणजे जसा होम्स क्ल्यूजमधून फक्त महत्वाचे धागेदोरे घेतो.
अगदी तसाच धोनी मैदानावरील त्या गोंधळातून, आवाजातून, दबावातून फक्त निर्णायक मुद्दे उचलतो. भावनांपेक्षा तर्क महत्वाचा.
आणि विकेट किपिंगचं उदाहरण, पायथागरस बिहाइंड the stumps.
हो, ते खूप महत्वाचं आहे. स्टम्प्स मागे त्याचे निर्णय, म्हणजे स्टम्पिंग, रनआउट, असं वाटतं की क्षणार्धात घेतलेत, विजेच्या वेगाने.
हो, खरंय.
पण त्यामागे प्रचंड निरीक्षण शक्ती आहे. फलंदाजाच्या बारीक हालचाली, गोलंदाजाची क्षमता, चेंडूचा टप्पा, वेग आणि परिस्थितीचं गणिती आकलन.
म्हणजे ते फक्त रिफ्लेक्स नाहीयेत, त्यामागे विचार आहे.
नक्कीच. ती एक अत्यंत विचारपूर्वक केलेली कृती असते. अनुभव, निरीक्षण, वेळेचं भान, प्रसंगावधान सगळे एकत्र येतं.
अच्छा, म्हणून पायथागरस.
हो, त्याच्या स्टम्पिंगमध्ये भूमिती आणि वेळेचं अचूक गणित असतं. ही जी अनावश्यक गोष्टी गाळण्याची क्षमता आहे ना, तीच त्याला इतरांपेक्षा वेगळं ठरवते, विशेषतः दबावाखाली असताना.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. आता बोलूया नेतृत्वाबद्दल, विशेषतः CSK, Chennai super Kings.
हो, Thala.
पुस्तकात Thala आणि the man emerges यावर चर्चा आहे. चेन्नईत धोनी फक्त कॅप्टन नाही, तो Thala आहे, म्हणजे नेता, बॉस. इतका आदर कसा काय मिळतो?
हो, CSK साठी धोनी म्हणजे काय म्हणतात त्याला, आधारस्तंभ आहे. संघाने IPL जिंकलाय त्याच्या नेतृत्वाखाली. पण त्याहून महत्वाचं काय?
काय?
संघ जिंकला काय किंवा हारला काय, ती एकजूट, तो विश्वास, ती निष्ठा कायम राहते.
हो, हे दिसतं.
चेन्नईचे फॅन्स तर त्याला अक्षरशः देव मानतात. त्याचा प्रभाव खूप मोठा आहे तिथे.
याला मोठ्या चित्रात कसं बघता येईल? म्हणजे भारतीय संघाचा प्रवास आणि CSK.
हा एका यशस्वी कर्णधाराचा नाही, तर एका परिपक्व नेत्याच्या उदयाचा प्रवास आहे.
नेता.
हो, चेन्नईत त्याला Thala म्हणतात ते फक्त आकड्यांमुळे नाही, तर त्याच्या नेतृत्व गुणांमुळे. कठीण परिस्थितीत शांत राहणं.
आणि संघाला महत्त्व देणं.
अगदी.
नेहमी टीम फर्स्ट, स्वतःच्या कामगिरीपेक्षा संघाला महत्त्व. यामुळे तो फक्त क्रिकेटर नाही राहिला, तो एक Leadership आयडॉल बनला.
त्याची खेळाडूंशी वागणूक, मॅनेजमेंटशी संबंध, फॅन्सशी कनेक्ट.
म्हणूनच चेन्नई त्याला तो थालाचा दर्जा मिळालाय.
म्हणजे तो फक्त मॅच जिंकवणारा नाही, तर संघ बांधणारा, खेळाडू घडवणारा नेता आहे.
अगदी तसंच. तो आत्मविश्वास देतो खेळाडूंना, एक सुरक्षित वातावरण तयार करतो, संघाला कुटुंबासारखं बांधून ठेवतो. ही फक्त स्ट्रॅटेजी नाहीये.
ही त्याची शैली आहे.
हो, त्याचा टच आहे. हाच त्याच्या नेतृत्वाचा कणा आहे.
तर मग या सगळ्या चर्चेतून आणि पुस्तकाच्या आधारावर धोनीचं तत्वज्ञान किंवा तो धोनी टच याचा नेमका अर्थ काय काढायचा? सारांश काय?
पुस्तकाचा एकूण सार काढला तर माही वे म्हणजे काही गोष्टी महत्वाच्या आहेत.
जसं की?
कितीही दबाव असला तरी ती शांतता, आश्चर्यकारक शांतता.
हो.
यश मिळूनही तो साधेपणा जपणं.
मुळाशी कनेक्टेड राहणं. हो, स्वतःचा वेगळा मार्ग निवडणं आणि त्यावर ठाम राहणं. वैयक्तिक गोष्टींपेक्षा संघाला महत्त्व देणं.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लोकांना धक्का देणं.
अगदी, अनपेक्षित निर्णय.
प्रतिस्पर्ध्यालाच नाही तर आपल्या लोकांना पण.
हा सगळा मिलाप म्हणजे धोनीचा टच.
आणि हाच खरा धोनी टच आहे. ती झेन शांतता, स्वतःच्या निर्णयावरचा तो विश्वास आणि सगळ्यांना सोबत घेऊन जायची क्षमता.
खेळाडूंना प्रेरित करण्याची क्षमता. हो, तो फक्त निकालावर लक्ष देत नाही, तर प्रक्रियेवर भर देतो. Process is important.
बरोबर.
निकाल आपोआप येतो असं त्याचं म्हणणं असावं. म्हणूनच तो फक्त ग्रेट खेळाडू नाहीये.
तो अनेकांसाठी प्रेरणास्त्रोत आहे, मॅनेजमेंटसाठी, Leadership शिकणाऱ्यांसाठी.
अगदी.
खरंय, त्याची कारकीर्द आणि विचारसरणी आकड्यांपलीकडे जाऊन खूप काही शिकवते. तर The Dhoni touch हे पुस्तक नक्कीच धोनीच्या मनात डोकावण्याची संधी देतं.
अगदी. आणि ह्याची शिकवण फक्त क्रिकेटपुरती नाही.
नाही नाही.
आपल्या रोजच्या आयुष्यात पण.
कामाच्या ठिकाणी, वैयक्तिक आयुष्यात.
संयम कसा ठेवायचा, साधेपणा का महत्वाचा आहे,
दबावात निर्णय कसे घ्यायचे.
हो, एक चांगला टीम मेंबर किंवा लीडर कसं बनायचं, यासाठी धोनीचा प्रवास मार्गदर्शक आहे.
पुस्तकात धोनीला एक गूढ म्हणजे एनिग्मा म्हटलंय.
हो.
आपण इतकी चर्चा केली, अनेक पैलू पाहिले, पण तरीही असा कोणता पैलू आहे जो अजूनही पूर्णपणे उलगडला नाही असं वाटतं? कोणता प्रश्न उरतो?
मला वाटते एक प्रश्न नक्कीच उरतो. धोनीचे ते धाडसी निर्णय, यशस्वी निर्णय, त्यामागे फक्त शांत स्वभाव, विश्लेषण आणि कॅल्क्युलेटेड रिस्क होती की त्यात नशिबाचा किंवा त्याच्या इंट्युशनचा पण वाटा होता?
हो. म्हणजे सहज प्रेरणा, गट फिलिंग.
हो, अनेकदा त्याचे निर्णय इतके अनपेक्षित वाटायचे, पण ते बरोबर ठरले.
हो.
मग यात विचारपूर्वक केलेली रणनीती किती आणि नशीब किंवा ती आतली उर्मी किती, याचं विश्लेषण करणं खूप कठीण आहे.
तो शांत राहून धोका पत्करतो की धोका पत्करताना शांत राहतो?
अगदी. हे कोडं कदाचित तसंच राहील, त्याच्या व्यक्तिमत्वाचाच भाग म्हणून. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?